इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती, नगराध्यक्षपदासाठी विक्रम साबळे एकमेव उमेदवार. खोपोली नगरपालिकेची निवडणूक जिंकण्यासाठी भाजपने जोरदार मोर्चेबांधणी केली आहे. नगराध्यक्षपदासह सर्व जागांवर लढण्यासाठी भाजप सज्ज झाला असताना इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती सोमवारी घेण्यात आल्या. महाराजा मंगल कार्यालयात मुलाखतीसाठी इच्छुक उमेदवारांनी गर्दी केली होती. भाजपकडून नगराध्यक्ष पदासाठी विक्रम साबळे यांचे एकमेव नाव असून भाजप पूर्ण ताकदीने खोपोलीत निवडणुकीला सामोरे जाण्याची शक्यता आहे. भाजपचे जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, सरचिटणीस दीपक बेहरे, खोपोलीचे संपर्क प्रमुख सुनील घरत, जिल्हा सरचिटणीस नितीन पाटील, ॲडव्होकेट प्रकाश बिनेदार यांनी इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेतल्या. भाजपकडून नगराध्यक्षपदासाठी विक्रम साबळे यांचे एकमेव नाव आहे. नगरसेवक पदासाठी मुलाखती द्यायला आलेल्या इच्छुक उमेदवारांनी मोठी गर्दी केली होती. खोपोली नगरपालिकेची निवडणूक जिंकण्यासाठी भाजपने जोरदार मोर्चेबांधणी केली आहे. नगराध्यक्षपदासह सर्व जागांवर लढण्यासाठी भाजप सज्ज झाला असताना इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती सोमवारी घेण्यात आल्या. Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.